नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. समजा असं गृहीत धरून चला की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जे की गृहमंत्री आहेत ते पण आपला राजकीय इसित्त साध्य करण्यासाठी विरोधकावरती काहीतरी कमेंट करतात. कारण श्री देवेंद्र फडणवीस हे काल दिल्लीमध्ये होते आणि ते अनौपचारिक गप्पामध्ये पत्रकारांशी बोलत असताना अशी एक हिंट देत होते की बदलापूरमध्ये जे काही घडलं ते पूर्वनियोजित होतं. विशेषतः कोलकातामध्ये जी घटना घडली त्या घटनेकडनं कुठेतरी विरोधकांचं लक्ष म्हणजे सत्ताधाऱ्यांचं लक्ष डायव्हर्ट करण्याच्या प्रयत्नाचा तो भाग होता. आणि काल जेव्हा आमच्या चर्चेत हा मुद्दा आला तेव्हा घटनेचं गांभीर्य पाहता आपण अशा पद्धतीचं रिपोर्टिंग माझं पोलीस संरक्षण काढून घेऊन तुम्ही महिलांच्या सुरक्षेसाठी वापरा, पण पोलिसांना असं करता नाही येणार. नवी मुंबईचे जे पोलीस प्रमुख आहेत, म्हणजे त्या भागातले प्रमुख रवींद्र चव्हाण, त्यांनी ज्ञानेश्वर चव्हाण माफ करा, त्यांनी असं सांगितलं की ह्या संदर्भामध्ये जे रिपोर्ट्स येत आहेत ते सजेस्ट करतायत की this has been planned day before. एक दिवस आधीच ही घटना प्लॅन केलेली होती. रक्षाबंधनाचा दिवस आहे म्हणून त्या दिवशी आंदोलक आले नाहीत, अन्यथा ते त्याच दिवशी आले असते. काही व्हॉट्सअप ग्रुप केले गेले, व्हॉट्सअप ग्रुप करून ते मेसेजेस पाठवले गेले आणि ते मेसेजेस पाठवून लोकांना एकत्रित येण्याचं आवाहन केलं. आता पोलीस किंवा पोलीस दलातली संबंधित मंडळी जेव्हा असं बोलते तेव्हा कायद्याच्या दृष्टीने ते अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि त्या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेमध्ये गृहमंत्री बदलत असतात, मुख्यमंत्री बदलत असतात. प्रश्न जेव्हा न्यायालयात उपस्थित होतात तेव्हा उत्तरं पोलिसांना द्यायची असतात आणि म्हणून जेव्हा जबाबदार पोलीस अधिकारी सूत्राच्या हवाल्याने का असेना, कारण ही बातमी आता दिव्य मराठीच्या वेब पोर्टलवरती प्रकाशित झाली आहे की ज्याच्यामध्ये पोलिसांचा असा दावा आहे की बदलापूरमध्ये जे काही घडलं ते पूर्वनियोजित होतं. या दुर्दैवी घटनेमध्ये जे लोक ज्यांचे नातलग त्यात इन्व्हॉल्व्ह आहेत, ती छोटीशी चिमुरडी आहे, तर त्यांच्याऐवजी ही घटना मोठ्या प्रमाणामध्ये वेगळ्या पद्धतीनं रचली गेली. आणि पोलिसांचंच असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना या योजनेच्या विरोधामध्ये त्या आंदोलनादरम्यान घोषणा दिल्या गेल्या. आणि हे खरं आहे की काल जेव्हा आपण प्लेकार्ड्स बघितले तेव्हा ते दिसत होते की लाडकी बहीण योजनेचा त्या तसा त्या घटनेशी काही संबंध नसताना ती तिथं वापरले गेले. जेव्हा पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लोकार्पण सोहळा झाला त्या लोकार्पण सोहळ्यामध्ये श्री अजित पवार यांचं भाषण झालं. त्याच्यानंतर श्री देवेंद्र फडणवीस बोलले आणि ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून जेव्हा त्यांचं बोलणं हे अधिक बारकाईने बघितलं तर या योजनेला इंग्रजीमध्ये ज्याला सोबाटाज म्हणतो आपण, तो करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला असं ते सांगत होते. म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी पोर्टल्स आहेत ती हँग व्हावी तशी रचना केली गेली. जे लाभार्थी आहेत त्यांच्याऐवजी कुठेतरी कारचे फोटो लावले गेले, कुठे टू व्हीलरचे लावले, कुठे रिक्षाचे लावले गेले आणि काही ठिकाणी तर खोटे फॉर्म भरून घेतले गेले वगैरे अशा पद्धतीची भाषा श्री देवेंद्र फडणवीस वापरत होते.
सो एक क्लिअर लाईन आहे की ही योजना ही अत्यंत लोकप्रिय होते आहे आणि या लोकप्रिय योजनेला कुठेतरी बाधा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण पोलीस जे म्हणतायत ते राज्यकर्त्यापेक्षा अधिक महत्वाचं आहे की जर या राज्यातल्या राजकारणासाठी, ज्याला आपण पिटी पॉलिटिक्स म्हणतो, त्याच्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला वेठीला धरण्याचा प्रकार जर होत असेल, जर कोट अनकोट तो खराच असेल, कारण पोलिसावरती आपल्याला विश्वास ठेवायलाच हवा, तर ते अत्यंत अयोग्य आहे. ती घटना इतकी दुर्दैवी आहे की त्या घटनेतली ती नामांकित शाळा, जिचं नाव पण माध्यमांनी छापलंय, खरं तर कायद्यानं तसं करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने काल कोलकाता घटनेसंदर्भामध्ये माध्यमांचेही कान उपटलेत, पण तसं असून सुद्धा काहींनी ते शाळेचं नाव छापलं. जिथं पॉक्सो कायदा लागतो त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टीची बंधनं पाळावीच लागतात, पण त्या चिमुरडीला तिची आई गरोदर आहे, तिला बाकड्यावरती बसावं लागलं, त्या मुलीची मेडिकल टेस्ट झाली नाही, प्रथमदर्शनी तितक्या कथित नामांकित असलेल्या शाळेच्या व्यवस्थापनाकडे जेव्हाही तक्रार गेली तेव्हा त्या व्यवस्थापनानं सुद्धा पुरेशी काळजी घेतली नाही. मी काही वेळापूर्वी मुस्कान आणि चाइल्ड हेल्पच्या लोकांशी पुण्यात बोललो and they were giving me so shocking information. पुण्यामध्येच तीन चार महिने मधल्या काळामध्ये इथल्या एका एन जी ओनी उत्तम काम केलं. त्यांनी इथल्या पुण्यातल्या नामांकित शाळांमध्ये जाऊन तिथल्या मुलींशी संवाद साधला आणि हॉरिफिक अशा काही गोष्टी समोर आल्या. म्हणजे चुलताच मुलीवरती अत्याचार करतोय, आजोबांनी आपल्या नातीला छेडलंय आणि त्याच्याबद्दलचे गुन्हे पण दाखल झाले पुण्यात. सो ही गोष्ट इतकी घृणास्पद आहे की त्या गोष्टीमुळे घटनेचं गांभीर्य अजिबात कमी होत नव्हतं की ही घटना इतकी गंभीर गांभीर्यानं घ्यायला हवी होती शाळा व्यवस्थापनानं. आत्ता ज्या बातम्या आल्यात की त्यांनी ते सीसीटीव्ही फुटेज पण डिलीट केले आणि मग त्या शाळेचं व्यवस्थापन सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या काही मंडळीकडे असल्यामुळं या घटनेमध्ये पुरेसं गांभीर्यानं पाहिलं गेलं नाही वगैरे. सो तो एक अँगल आहे की त्या अँगलमुळं या दुर्दैवी मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना काय भोगावं लागलंय हे महाराष्ट्रानं बघितलं आणि त्याची संताप यावी अशी सगळी असा सगळा तो घटनाक्रम होता. पण आता ह्या घटनेच्या निमित्तानं सत्ताधारी पक्ष जे सांगतायत ते तेवढंच गंभीर आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घटनेचं गांभीर्य हे आपल्या राजकीय स्वार्थासाठी अजून तरी कुठल्या राजकीय पक्षाचं सत्ताधाऱ्यांनी नाव घेतलेलं नाही, एवढंच सुदैव. अन्यथा खरं तर गृह विभाग ज्यांच्याकडे आहे त्यांची ही नैतिक जबाबदारी आहे की अनौपचारिक गप्पामध्ये ते जे सांगतायत ते औपचारिकपणे महाराष्ट्राला कळायला हवं, भलेही त्यात तुमचं सत्ताधारी पक्ष म्हणून नुकसान होईल. आणि म्हणून जर महाराष्ट्रामध्ये अशा घटनांचं राजकारणासाठी उपयोग होणं हे नित्याची बाब झाली असेल, कारण आता ही पण चर्चा सुरू आहे की पुण्यामध्ये जी वारंवार आंदोलनं होत आहेत ती राजकीय पक्षांनी पेरलेल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रेरित होऊन होत आहेत. आणि म्हणून मग बऱ्याच वेळा आता मी रोहित टिळक यांचं ट्विट बघितलं मगाशी, ते भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत त्यांनी असं म्हटलं की पुण्यामध्ये म्हणजे बंगळूरच्या एम पीनी एक ट्विट केलं आणि त्याला रिट्वीट करत असताना टिळक टिळक असं म्हणतायत की पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था खूप खराब झालेली आहे, पण पुण्यामध्ये सुद्धा एक विशिष्ट असं मैदान हवं आंदोलन करण्यासाठी की ज्या मैदानावरती हे प्रोटेस्टर्स बसून प्रोटेस्ट करतील, आंदोलन करतील. सो दोन्ही बाजूनं अशा पद्धतीची मांडणी सुरू आहे की हे राजकीय पक्षाच्या हेतूनं प्रेरित आहे आणि त्याला काउंटर म्हणून सत्ताधारी काही गोष्ट सांगतायत. आता पोलिसांची बाजू, सत्ताधाऱ्यांची बाजू आल्यानंतर एक प्रश्न असा उपस्थित होतो की या निमित्ताने विरोधी पक्षाला अशा पद्धतीचं आंदोलन करण्याचा अधिकार नाही आहे का? ऑब्व्हियसली आहे. कुठलाही विरोधी पक्ष हा समृद्ध लोकशाहीमध्ये आपल्याला आपला पॉलिटिकल अजेंडा जो राबवायचा आहे तो राबवण्यासाठीच राजकारण करतो. म्हणूनच तर आपण बघतो की भारतीय जनता पार्टीची मंडळी ज्यावेळेला विरोधी पक्षात असतात त्यावेळेला ती डिसइन्व्हेस्टमेंटबद्दल, त्यावेळेला ती महागाईबद्दल, त्यावेळेला महागाईमधल्या गॅस दराच्या दरवाढीबद्दल पोट तिडकीनं बोलताना दिसतात आणि जेव्हा सत्तेत येतात त्यावेळेला ती ह्या विषयाला बगल देताना दिसतात. तीच गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी ज्यावेळेला सत्तेत असतात त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये म्हणजे श्री जयंत पाटील हे सभागृहामध्ये त्यांना अनेक वेळेला विचारलं गेलं होतं की तुमच्या काळामध्ये हे जे अडीच वर्षाचा कालखंड होता त्यात या तरुणांच्या भरतीचं काय? त्यांच्या काळामध्ये सुद्धा कंत्राटी भरती होतच होती. त्यांच्या काळामध्ये सुद्धा अनेक कंपन्यांना खाजगी कामं देऊन त्यांच्या माध्यमातून काम केलीच जात होती. जसं आज भारतीय जनता पार्टीचं सरकार करतं आहे तीच परिस्थिती होती. त्यामुळे फक्त विरोधी पक्षात असताना अशा गोष्टी करणं आणि सत्तेवरती आल्यानंतर वेगळी भूमिका घेणं हे कुठल्याही राजकीय पक्षाला कुठल्याही राजकीय पक्षाला नवं नाहीये. त्यामुळे विरोधी पक्ष जर आता अशा मुद्द्याच्या आडून बघा सुनियोजित कट करून एखादी गोष्ट महाराष्ट्रासमोर आणणं ते अत्यंत चुकीचं आहे, कारण त्यातनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. काल बारा तास मुंबईतली वाहतूक जवळपास ठप्प झालेली होती. परंतु विरोधी पक्षांनी अशा पद्धतीचं आंदोलन करू नये असं मानणं गैर आहे. फक्त विरोधी पक्षांनी ते करत असताना सुनियंत्रित पद्धतीनं कट कारस्थानं करू करावीत का तर ते करू नयेत. पण आता पुण्यातलंच उदाहरण बघा. पुण्यामध्ये आज मध्यरात्रीच्या वेळेला दीड वाजता एमपीएससी ट्विट करून सांगते की आम्ही कृषीच्या क ब क ड ज्या काही असतील त्या संवर्गासाठीची स्वतंत्र जाहिरात काढू. मग हे आधी का नाही केलं? किंवा मुख्यमंत्री जेव्हा पुणे विमानतळावरती आले होते तेव्हा विद्यार्थी जेव्हा त्यांना भेटले त्यानंतर लगोलग हा प्रश्न का नाही मिटवला? बघा, त्यातला दोन भाग आहेत. एमपीएससीला सतत वेठीला धरावं का याबद्दल वेगळी स्वतंत्र चर्चा होऊ शकते. एमपीएससीचा एक स्वतंत्र ठराविक फ्रेमवर्क आहे, त्या फ्रेमवर्कमध्ये कुठेतरी राष्ट्रीय पातळीवरच्या परीक्षेमुळे काही डिस्टर्बन्स येतोय का तोही एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण इथे विरोधी पक्षाने घेतलेल्या भूमिकेबद्दल आक्षेप सत्ताधाऱ्यांनी बाळगावा असा अजिबात नाहीये. खास करून पुण्यातल्या आंदोलनाबद्दल आपण निश्चितपणे म्हणू शकतो हे तुमचं फेल्युअर आहे.
की जेव्हा उपमुख्यमंत्री जाऊन आज सांगतायत की या संदर्भामध्ये मी लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाशी बोललो आहे आणि ते या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील दुपारच्या बैठकीमध्ये, अजून तो निर्णय जाहीर झालेला नाही. म्हणजेच काय तर महाराष्ट्रामध्ये एखादा मुद्दा, मग तो शेतकरी आत्महत्याचा असेल किंवा बेरोजगारी संदर्भातला असेल, तर तो मुद्दा हा विरोधकांनी ज्याला पॉलिटिकली एनकॅश करणं म्हणतात, तो एनकॅश करण्यामध्ये वावगं काहीच नाहीये. पण ते करत असताना जर पोलिसांची भूमिका खरोखरच योग्य आहे असं मानलं तर मग मात्र हे आत्ता महाराष्ट्राचं राजकारण एका आणखी वेगळ्याच पातळीवरती जातं आहे असं दिसतं आहे. आणि गेल्या दीड दोन वर्षातले वेगवेगळे आंदोलन आणि त्यानिमित्ताने होत असलेले आरोप प्रत्यारोप पाहता अंतिमतः ह्या सगळ्या घटनेमध्ये पोलीस हे दुर्दैवाने ह्या घटनेच्या केंद्रस्थानी येऊन ते बळी ठरतात. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं जो पोलिसांनी लाठी हल्ला केला हा जेवढा निषेधार्ह आहे म्हणून गृहमंत्र्यांनी माफी मागितली, तेवढीच उलटी गोष्ट त्यांनी नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पोलिसांच्या वरती कसे हल्ले झाले, पोलीस हे कसे दीड दोनशे पोलीस जखमी झालेले होते हे सांगितले. म्हणजे आयदर तुम्ही मागितलेली माफी तरी चूक होती किंवा मग नंतर पोलिसांनी घेतलेली लाठी हल्ल्याची भूमिका तरी चूक होती. अंतिमतः ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस यंत्रणेवरती जो भार येतो आहे ती गोष्ट अत्यंत अयोग्य आहे. म्हणून बदलापूरची ही घटना जर सुनियोजित असेल तर या घटनेमध्ये जसे ह्या दुर्दैवी चिमुरडेच्या कुटुंबियांना न्याय मिळणं आवश्यक आहे, तसंच महाराष्ट्रातील लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन कोणी बिघडवत असेल तर त्याला धडा शिकवणं हे सुद्धा गरजेचं आहे. सत्ताधारी तेवढी ज्याला आपण पाठीचा कणा वगैरे म्हणतो तसा कणा दाखवतात हा मुद्दा. आता हे सगळं झाल्यानंतर महाराष्ट्रातली आजची स्थिती जे मला चाइल्ड हेल्पकडनं आणि मुस्कान वगैरे सारख्या संस्थाकडनं कळाली ती अत्यंत हॉरिफिक आहे. महाराष्ट्रामध्ये मुली कुठेही सुरक्षित नाही आहेत. महाराष्ट्रातल्या मुलींना शाळेमध्ये पण अशा पद्धतीच्या घटनांना सामोरे जावं लागतं आहे. आणि मधल्या काळामध्ये आम्ही काही रिपोर्ट्स केले होते. दुर्दैवी घटना ही आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याच जवळच्या नातलगाकडनं मुलींचं मॉलेस्टेशन होण्याचं प्रमाण हे अबाव सेव्हन्टी पर्सेंट आहे, सत्तर टक्क्यापेक्षा अधिक आहे. आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या घराघरातली ही जी संस्कृती आणि महाराष्ट्रच का देशभरात पातळीवरती आहे ती बघता प्रत्येक घरामागे एक पोलीस ठेवणं तर शक्य नाहीये. पोलिसांचं काम एवढं थोडंच आहे की प्रत्येक घरामध्ये जे काही चाललेलं आहे ते बघणं. आता आणखीन एक बातमी आली ती पुण्यातलीच आहे. पुण्यातल्या अल्पवयीन मुलीला तिच्याच शाळेतल्या दोन शाळकरी मुलांनी तिचे फोटो वगैरे काढून ते व्हायरल केले. आता इथे पोलीस किंवा तत्सम यंत्रणा तरी काय करणार? मूळ मुद्दा आहे ते बदललेल्या सामाजिक परिस्थितीमध्ये बदललेला जो सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्स आहे त्याच्यामध्ये आपण अगदी चीनसारख्या वगैरे काही गोष्टी करणार आहोत का? थोडं विषयांतर होत असलं तरी ते आवश्यक आहे, कारण चीनमध्ये सोशल मीडियाच्या मुलांच्या वापरावरती सरकारनं बंधनं आणलेली आहेत. शुक्रवारी एक विशिष्ट वेळेच्या व्यतिरिक्त मुलं सोशल मीडिया वापरू शकत नाहीत. तीच गोष्ट ज्या वेस्टमिनिस्टर डे डेमोक्रेसीचं आपण अडॅप्टेशन केलेलं आहे, ते इंग्लंडमध्ये पण सुरू आहे. इंग्लंडमध्ये पण आता मुलांनी किती सोशल मीडियाचा वापर करावा ह्याबद्दल बोललं जातं आहे. त्यामुळं हे कम्युनिस्ट राजवटीत आहे, हे लोकशाहीवादी राजवटीत आहे असं न मानता हे आपल्या कुटुंबासाठी किती गरजेचं आहे या दृष्टीने विचार करायला हवा. तुर्तास आपण इथे थांबूया. महाराष्ट्राच्या राजकारणाची जर सत्ताधारी म्हणतायत आणि पोलीस सांगतायत तशी जर पातळी घसरलेली असेल तर ती किती धक्कादायक आहे हे समजून घेण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणजे आपले आजचे दोन मुद्द्याचे हे विश्लेषण. हे तुम्हाला कसं वाटतं ते जरूर कळवा. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या जर काही महत्त्वाच्या सूचना असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. थांबूया.